ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुंडमळा पूल धोकादायक होता, जिल्हाधिकाऱ्यांनीही जाहीर केलं होतं. देवेंद्र फडणवीस. कुंडमळा पूल धोकादायक होता, स्थानिकांनी तशी पाटी देखील लावली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी हा पूल धोकादायक झाल्याचं जाहीर केलं होतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पाहुयात देवेंद्र फडणवीस पुढे काय म्हणतात ते.
विद्यार्थ्यांच्या जे पालक आहेत त्या आईंशी आम्ही संवाद साधला तर त्यांनी सांगितलं की शाळेत अतिशय चांगलं शिक्षण मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना या ठिकाणी पाठवतो. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या सर्व मुलांना आपण गणवेश असेल किंवा त्या ठिकाणी मध्यान्ह भोजनाची व्यवस्था असेल, सर्व प्रकारचा त्यांचा विकास व्हावा असा आपला प्रयत्न असतो. आणि आज या शाळेच्या प्रवेशाच्या पहिल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सगळे मंत्री, प्रमुख नेते, आमदार हे शाळेमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करतायत, विद्यार्थ्यांचं स्वागत करतायत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये देखील शिक्षणाच्या प्रती गोडवा तयार व्हावा.
सर, आज दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पालघर जिल्ह्यात आपण प्रथम आलेला आहेत.
इंद्रायणी पुलासंदर्भात देखील
वाढवण बंदर मोठ्या प्रमाणामधला इथं विषय आहे. नेमके आजच्या दौऱ्यामधला आपले नेमके कोणते करार आहेत आणि काय?
ते आता तुम्ही समोर आहातच कार्यक्रमामध्ये, त्यामुळे तुम्हाला दिसेल. पण चांगल्या प्रकारे इथल्या आपला प्रयत्न असा आहे की वाढवण बंदर हे या जिल्ह्याचंच नाही, महाराष्ट्राचं आणि देशाचं चित्र बदलणार आहे. 10 लाख रोजगार तयार करणार आहे. पण या रोजगारामध्ये सर्वाधिक भूमिपुत्रांना फायदा झाला पाहिजे. पालघर जिल्ह्यातल्या माझ्या मासेमारी करणाऱ्या माझ्या आदिवासी बंधूंना हा फायदा झाला पाहिजे, या दृष्टीने हे सगळे करार आहेत. त्यांच्या प्रशिक्षणाचे करार आहेत, त्यांना कॅपॅसिटी बिल्डिंगचे करार आहेत, त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटचे करार आहेत. हा आपला प्रयत्न आहे.
सर, इंद्रायणी पुलासंदर्भात.